आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
ताई, काही पोलिसांकडून दावा केला गेला आहे कोर्टात की आक्षेपार्ह व्हिडिओ आणि चॅट खेवलकरांच्या मोबाईलमध्ये सापडलेला आहे.
बघा, जी केस दाखल झालेली आहे ती एन डी पी एस ॲक्टच्या अंतर्गत आहे. एन डी पी एस ॲक्टचे जे कलम आहेत त्या कलमांच्या माध्यमामधून ही चौकशी होणं अपेक्षित आहे आणि त्याच माध्यमातून ती चौकशी त्याच दिशेने झाली पाहिजे अशी आमची सगळ्यांची त्या दिवशी मागणी होती आणि ती आहे.
ताई, पण आपण जर बघितलं तर तुम्ही स्वतः पुणे पोलिसांना आणि तुमच्या वकिलांच्या माध्यमातून अर्ज दिला होता की गुगल ड्राईव्हमधले
ड्रग्सचा.
जो गुगल ड्राईव्हचा पासवर्ड त्याची काय माहिती दिली का?
पासवर्ड आमदारांकडे जातात ते. त्यानंतर लगेच लगेच दुसऱ्या दिवशी पुणे पोलीस न्यायालयात सांगतात की काही अश्लील व्हिडिओ आहे. तुम्हाला काय एकूणच या संदर्भात व्हायरल होण्याची भीती वाटते का काय?
असं काहीही नाही. त्या दिवशी मी सी पी कार्यालयामध्ये माझ्या मिस्टरांना भेटायला गेले होते आणि एक वकील म्हणून भेटायला गेले होते, कारण मला तिथे कोर्टात हजर व्हायचं होतं दुसऱ्या दिवशी. मला काही त्यांच्याकडनं माहिती हवी होती आणि त्यासाठी मी गेले होते आणि मग सहज सी पी कार्यालयामध्ये गेलेच होते तर साहेबांना भेटण्यासाठी गेले. आणि
ताई, हे सगळं प्रकरण झाल्यानंतर महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी तुमच्यावर टीका केलेली आहे की दिव्याखाली अंधार आहे हा सगळा, तुम्ही टीका करत असता मात्र तुमच्याच घरातलं हे प्रकरण झाल्यानंतर टीका केली तुमच्यावर.
करू द्यात ना, मग काय झालं,
पोलिसांनी पाळत ठेवली त्याच्यावरती तुम्ही
योग्य वेळी प्रत्येकाला उत्तर देणार.
पोलिसांनी पाळत ठेवली त्याच्यावर तुम्ही पोलिसांसोबत बोलला होता, तर त्याच्यावर काही तुम्हाला उत्तर दिले पोलिसांनी?
ते येऊन भेटून गेले. पाळत ठेवणं, त्यांनी असं सांगितलं की पाळत ठेवणं हा आमचे हेतू नव्हता. ठीक आहे, त्यांनी त्यांच्या वतीने आम्हाला भेट घेऊन ते सांगितलं, झालं.
तुमच्या वकिलांकडून कोर्टात असं सांगितलं गेलं की त्यातल्या ज्या मुली आहेत त्यातली एक मुलगी पोलिसांनीच प्लांट केलेली आहे, हे सगळं ट्रॅप लावलेलं आहे आणि खेवलकरांना अडकवण्याचा प्रयत्न केला जातोय.
हे सगळं न्यायालयीन प्रक्रियेमधला विषय आहे. तुम्ही मला त्या केसच्या संदर्भात जी न्यायालयामध्ये चर्चा झालेली आहे त्यामध्ये आम्ही आमच्या वकिलांच्या मार्फत योग्य ती भूमिका मांडणारच आहोत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.